वीर नायक विदर्भातील प्रत्येक बातम्या.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून एक पेड मेरे माँ के नाम मोहीम नुकताच सुरू करण्यात आली आहे. एक झाड आईच्या सोबत किंवा सन्मानार्थ लावावे या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या देशवासियांना आवाहनाला साथ देत आईच्या सन्मानार्थ अमरावती शहरातील विविध ठिकाणी भाजपा अमरावती शहर जिल्हा अध्यक्ष आमदार प्रवीण पोटे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली अमरावती शहरातील सुतगिरणी प्रभागातील न्यू प्रभात कॉलनी येथे ओबीसी महिला मोर्चा अध्यक्ष भारती राजेश गुहे यांनी न्यू प्रभात कॉलनीमधील महिलांसोबत ल घेतला वृक्षारोपणाचा कार्यक्रम. या कार्यक्रमाला उपस्थित सूतगिरणी प्रभागाच्या माजी नगरसेविका वंदनाताई हरणे, लता देशमुख, सविता गोमेकर, प्रमोदिनी तिडके, रजनी जयसिंगपुरे, लीना नांदुरकर, रुपाली मोकलकर, ज्योत्स्ना मोकलकर, निशा मेटकर, रुपाली गावंडे, डांगे काकू, राधापुरी गोसावी काकू, देशमुख काकू, जिराफे काकू, स्नेहा बोबडे, शुभांगी टोळी उपस्थित होत्या. यावेळी झाडे लावण्यासोबतच झाडे जगविण्याची सुद्धा शपथ घेतली आहे.